मुलाचं लग्न उशिरा करायचं कधी बी राहून द्या खुशाल, काय प्रॉब्लेम नाही. लोक म्हणले ना का म्हणून तुला आम्हाला देवाला सोडायचं आहे, पण मुलाचं लग्न लवकर कधी करायचं नाही. पण तुम्ही लई याडपाट, माझ्या डोळ्या देखत करायचे, तुझ्या डोळ्याला काय वार गेलं, तू चष्मा लाव.
स्त्री येते सोपी नाही, गालात हसली तर माणूस जमिनी किती. जो नादी लागला त्याला वढाय बिडी नाही राहिली भाऊ. वा वा, इथं कापड दुकान प्लास्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. प्लास्टिकचे काय असं बावळात पण आहे का काय?
त्यांनी हवा भरण्यावर गुंठा घेतलाय, आपला पठ्ठ्या गुंठा इकून त्याच्या का हवा भरायला जातोय. 35 भर 35 भर.
जो माणूस घामानं पैसा कमवतो त्यांना माझ्या हंड्यात पाहिजे. काय म्हणते तुम्ही? भारी मोबाईल वापरायला काय हरकत आहे? बुटाला शंट मारणं होय ना. काही लोक कानाला मारतात, पण बुटाला मारत होतात. घेवास काय बघा. यंदा टमाटेवाल्यांची गालवर आले ना, असं काय करतो तुम्ही? टमाटेवाले नीट बोला ना, 15 दिवस झाली. ते पहिले आहो म्हणायची, आता अरे म्हणत्या. आता या आठवड्यात ते नीट बोलती नाही, <laughs> कोण खात पैशाला म्हणत्या. यंदा टमाटेवाल्यांची गालवर आले ना, असं काय करतो तुम्ही? टमाटेवाले नीट बोला ना, 15 दिवस झाली. ते पहिले आहो म्हणायची, आता अरे म्हणत्या. आता या आठवड्यात ते नीट बोलती नाही, <laughs> कोण खात पैशाला. काशीला गेला, कशाला गेला काशीला? काशीला जाणारी लोक ध्यानात ठेवा, काशीला गेल्यावर परत जिवंत गावात यायचं नसतं, असा नियम आहे. आता ही आपली बावळाट लोक आहे, मी काशी केली, मी दाव्याचं खात नाही, पागल आहे तू. तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? काल झक मारायला गेला तू काशीला. गाई दुधाला कमी पडली, दोन्ही पोरं वायली निघली, हीच काशी झाली. सभा म्हणजे काय? जुन्यांनी नव्यांना नाव ठेवणे, नव्यांनी जुन्यांना नाव ठेवणे, आणि येड्यांनी 200 रुपये रोजाना ऐकणे. त्याच्यात काय मोक्ष आहे का मुक्ती आहे का साप? एवढंच भांडण आहे. फक्त आम्हाला खुर्ची पाहिजे, तिकडं तुमचा भात वाहून जाऊ द्या, घेणं काय काय घेणं नाही जगाला. बरं आपणही बधीर होईल, 100 रुपये घेऊन बटणं दाबेल, आपली काय दानत आहे काही बोलायची? आपणही भिकार आवला तिचे <laughs> गाण फडा निर्लज.
सुनबाई.
बोला ना आत्या.
तो बापाचं घर नाही, व्यवस्थित राहायचं.
तुमच्या पण कुठं बापाचं घर आहे?
ते पण खरं आहे. तू बी व्यवस्थित राह, मी बी व्यवस्थित राहते. तुझ्या बापाचं घर नाही, माझ्या बापाचं.
ती सासऱ्याला काय म्हणते माहिती का? वाटोळं केलं माझ्या नवऱ्याचं. तू होती का तवा?
तू होती, तुला माहिती आहे तुझ्या नवऱ्याचा इतिहास काही? त्याच्या पायी 3 गुरुजीनं बदल्या करून घेतल्या, असा नमुना गडी होता. त्याला जर सकाळी नवी पाटी दिली तर दुपारी साठा घेऊन तो उलट तो व्यसन घातल्यामुळं बैल आकाळलाय तो. ती सासऱ्याला काय म्हणते माहिती का? वाटोळं केलं माझ्या नवऱ्याचं. तू होती का तवा? 10 लाख घालून सरपंच झालं आणि त्याला विचारलं सही <laughs> कानपटीत नाही रे बाबा, सही येत नाही येड्या. राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभा राहिलाय, झेंडा खाली घेऊन याला वर न्यायला पाहिजे का?
त्यांनी हवा भरण्यावर गुंठा घेतलाय, आपला पठ्ठ्या गुंठा इकून त्याच्या का हवा भरायला जातोय. 35 भर, 35 भर, 35, पुढं 32 कर, संध्याकाळी आदळल, पुढं 32 कर.